दानवे साहेब, काय सांगाल? नवरात्र उत्सवाला भेट दिलेली आहे विचारे साहेबांच्या इथे आलेला आहात, काय सांगाल?
नवरात्र उत्सव म्हणजे एक शक्ती देवतेचा उत्सव असतो, ऊर्जा देवतेचा उत्सव असतो आणि खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सव म्हणजे आई भवानीचा देवीचा उत्सव असतो. ही महिषासूर मर्दिनी आहे, हिनं दैत्याचा नायनाट केलेला आहे आणि आत्ताच्या घडीला त्यावेळेस पृथ्वी तलावर होते, आत्ताच्या घडीला या Maharashtra आणि देशात अनेक दैत्य निर्माण झालेले आहेत. अनागोंदी त्यांनी माजवलेली आहे, शेतकऱ्यावर अत्याचार ते करतात, देशात महागाईचा भस्मासूर त्यांनी निर्माण केला आहे, देशात बेरोजगारी वाढवण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि मला वाटतं अशा भस्मासुराचा, अशा दैत्याचा सुद्धा नायनाट करण्याची शक्ती,
सर, देवीकडे काय साकडं घातलंय?
हीच शक्ती आमच्या मनगटामध्ये निर्माण करू दे, हे साकडं देवीला घातलेलं आहे. राजन विचारे साहेब शिवसेनेचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून हा उत्सव होत असतो. आणि वाटतं हा उत्सव एक शक्ती देणारा असतो, ऊर्जा देणारा असतो. पण ही शक्ती आणि ही ऊर्जा वाटतं या समाजातील, या देशातील, या राज्यातील जे दैत्य यांचा नायनाट होऊ दे, हीच प्रकारची प्रार्थना आम्ही देवीला केलेली.
सर, महायुतीने अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाहीये, काय सांगाल?
महायुतीचं असंच होणार आहे, कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी छोट्या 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 लोकांना गिळंकृत करते, आपल्या ठाण्यातून ज्यांनी गद्दारी केलेली आहे आज ते त्यांच्या ठाण्यामध्ये, स्वतःच्या ठाण्यामध्ये उमेदवारी देऊ शकत नाही, अनेक मोठ्या मोठ्या शहरात उमेदवार देऊ शकत नाही, जिल्ह्यात उमेदवार देऊ शकत नाही, द्यायचे तर दिल्लीची परवानगी त्यांना घ्यावी लागते. अशा प्रकारची मजबुरी निर्माण झालेली, याला कारण गद्दारी आहे आणि मला त्याचे परिणाम भोगावे लागतात.
याचं काय कारण असावं?
हा,
निष्ठेची लढाई आहे.
निष्ठेची लढाई आहे ही, धर्माची अधर्माची लढाई आहे, दैत्याच्या विरुद्ध दानवाच्या विरुद्धची ही लढाई आहे आणि आम्ही जिंकू. Thank you.